सर्वात प्रथम अ, सर्व भारतीय नागरिकांना अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा. आजच्या दिवशी आपला देश स्वातंत्र्य झाला, तरी परंतु आपल्या देशामध्ये ज्या काही समस्या आहेत त्या समस्या जशाल तशाच अजूनही दिसून येतात किंवा त्याच्यामध्ये गुन्हागाराच्या पटीत वाढ झालेली आहे. म्हणून हा एक फार मोठा कार्यक्रम जरी नांदेड सारख्या ठिकाणी होत असला तरी परंतु नांदेडलासुद्धा देशाच्या नकाशामध्ये फार मोठं स्थान आहे, महत्त्वाचं स्थान आहे. म्हणून नांदेडसारख्या ठिकाणी या ठिकाणी अ, सूरज सोनेकर मित्रमंडळ आणि संकपाळजी आणि त्यांचे सर्व तमाम मित्रमंडळी यांनी आज रोजी भारतीय स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून अ, महानगरपालिकेतील साफसफाई करणाऱ्या ज्या कर्मचाऱ्या कर्मचारी महिला आहेत, या महिलांना या ठिकाणी साडी वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. हा अतिशय स्तुत्य असा स्वरूपाचा उपक्रम आहे. आज सकाळचीच गोष्ट मला अशी कळाली की सु- सूरज सोनेकर मित्रमंडळ यांनी श्रीनिकेतन शाळेवर विद्यार्थ्यांना बिस्किट वाटपाचा कार्यक्रमसुद्धा त्यांनी पार पाडलेला आहे आणि म्हणून अ, या मंडळाचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे.
तर कोरोनामध्ये त्याच्या अगोदर अन्नदानाचा प्रोग्राम आणि सामाजिक प्रो आजपर्यंत प्रोग्राम करत आलो. याच्यामध्ये कुठलाही राजकीय स्टंट नाही आणि राजकीय कुठला हेतू नसल्यामुळं सामाजिक उपक्रम आपला एक एकमेव पहिला ध्यास आहे. अन्नदान करणे तर रेग्युलर अन्नदान करतो, तर मी कधी राजकारण करत नाही. आपण कोरोनामध्ये किमान पंधरा क्विंटल तांदूळ वाटलेत तरोडा बुजुर्गमध्ये. सगळ्यांना आपल्याला सहकार्य केलं, त्यांच्या सहकार्यातून आज पंधरा ऑगस्ट निमित्त अठ्ठ्याहत्तराव्या साडी वाटप साडी वाटप आणि बिस्किट वाटप, दोष तिरंगा, घर घर तिरंगा या संकल्पनेतून आपण एक साडी आणि एक तिरंगा असं वाटप केलेलं आहे.
सर्वांना पंधरा ऑगस्टच्या शुभेच्छा. आणि आज आमचे सूरजभाऊ सोनेकर यांनी साडी वाटपाचा कार्यक्रम केला आणि त्यानिमित्त मला आमंत्रित केलं, मी त्यांचा आभारी आहे. आणि त्यांनी दोन उपक्रम, साडी वाटप, तिरंगा ध्वज वाटप केलेला आहे आणि मला इथं आमंत्रित केले, त्यानिमित्त त्यांचा आभारी आहे मी आणि सगळ्यांना पंधरा ऑगस्टच्या शुभेच्छा.